Sir, S G T V नेटवर्कमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. S G T V network हा महाराष्ट्राचा पहिला फोर के चॅनल आहे आणि आज आपण बारामती तालुक्यातील मुर्टी मोडवे या गावामध्ये आहोत आणि ज्या गावाची ओळख हा एका व्यक्तीमुळे झाली, त्या व्यक्तीचं नाव आहे suraj chavan. Suraj हा अतिशय गरीब कुटुंबातील व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती असा आहे की गोरगरिबांची जाण असणारा व्यक्ती आहे आणि तो ज्या समाजातून येतो तो समाज म्हणजे रामोशी समाज, ज्या समाजाने भारताचे पहिले आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं, त्या समाजातील हा suraj chavan. त्यांच्या मुड मुर्टी मोडवे गावात आपण आलेलो आहोत आणि त्यांची आत्या आपल्या सोबत आहेत. आत्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया. आत्या नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, सूरज हा त्याचा स्वभाव कसा कसा आहे, काय सांगाल?
सूरजचा स्वभाव भोळा आहे, गरीब आहे तो.
सूरज सुरुवातीला सूरज हा टिकटॉक बनवत होता, तर टिकटॉकमुळे महाराष्ट्राचा स्टार झाला, त्याबद्दल काय सांगता?
महाराष्ट्राचा स्टार म्हणजे टिकटॉक आधी बनवत होता तो. टिकटॉक बंद पडलं. बंद पडल्यावर मग ती असं आपलं कामधंदा करायला लागला. मग आता कुठं जायचं, काय करायचं? मग असंच एक दिवस ती माणसं त्यांना त्याला न्यायला आली. म्हणजे बिग बॉसमध्ये येतो का? तर ते घ्यायला लागला. ते म्हणला नाही, मला करमत नाही म्हणला तिकडे, मी नाही येणार. तर मग विचारायला आला, म्हणला आता जाऊ का? तर मी म्हणलं जा. मग ती मिटिंग घ्यायला गेली तिकडं, त्यांची मिटिंग मिटिंग झाली. मग गेला ते तिकडं. मिटिंग झाल्यावर आपल्या देवीची सात मध्ये माताची सात होती तेवीस तारखेला. मग चोवीस तारखेला ते इथनं गेला तरी जात नव्हता. मी म्हणलं जा बाळा, तुझं चांगलं होईल. मला विचारायला आल्यावर मला रडायला आलं. म्हणलं कधीच बाळ बाहेर राहिलं नव्हतं, तीन महिने कसं बाळ राहायचं बाहेर. मग गेला ते तिकडं.
टिकटॉक टिकटॉक बंद पडल्यानंतर सूरज काय काम करत होता त्यानंतर?
तो काय बी काम करायचा, कोंबड खातावर जायचा आमच्या मुलांबरोबर, ते परत गावंड्याच्या हाताखाली काम करायचा, काय बी करायचा. या देवीचं गणपती बसवायचा होता म्हणून या देवीचं अडीचशे रुपये रोजाने काम केलं त्यांनी. हजार रुपयाचा गणपती आणला. काही लागन ती काम करायचा. त्याची परिस्थितीच होती ना तशी.
सूरज हा स्वभावाने कसा आहे?
सूरज गरीब आहे, भोळा आहे.
अजून काय सांगाल सूरज विषयी?
आता काय सांगू अजून त्याची परिस्थिती काय आहे ते. आई वडील नाही, आई वडील वारल्यात, कुणी नाही त्याला, ते एकटाच आहे आणि मी आत्या आहे आणि दोघंच आहे. वडिलांना कॅन्सर झाला. वडिलांना वडिलांना कॅन्सर झाल्यामुळे मग आई चार पाच वर्षांनी आईला डोक्यात गाठ झाली, त्यांना बी रक्ताच्या उलट्या व्हायच्या. मग रक्ताच्या उलट्या व्हायला लागल्यामुळे ती द्यायची आईला, घरात येत नसायचा. मग ती हाका मारायची, बाळा इकडे ये, बाळा इकडे ये, ती येत नसायचा. मग ती वारल्यावर त्याची वाईट परिस्थिती झाली. मग मी सांभाळायची त्याला. त्याची बहीण होती मोठी सविता बताव, ती बी सांभाळायची. मग ती नांदायला गेल्यावर माझ्यापाशीच असायचा. आम्ही दोघंजण, माझी थोडी शेरडं होती, आम्ही दोघं वळायचो, शेरडाकडे जायचो करायचो. नंतर नंतर मग ती टिकटॉक करायला लागली.
अं, सूरजला एकूण किती बहिणी आहेत, अं, त्याबद्दल काय सांगाल?
पाच बहिणी आहे त्याला, पाच बहिणी आहेत सगळे.
आत्या, अं, सूरज बिग बॉसमध्ये जाण्या अगोदर त्यावेळेची परिस्थिती काय होती आणि आता सूरज बिग बॉसमध्ये एंट्री झाल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राने त्याला उचलून धरलंय, आत्ताची परिस्थिती काय आहे, तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
बोला. सूरज बघ बिग बॉसमध्ये जायच्या अगोदर त्याला कोणी भेटा येत नसायचं, ते टिकटॉक बंद झाल्यामुळे. पण आत्ता बिग बॉसमध्ये गेलं हा जी नाही ती लोकं त्याला भेटायला येतात. आणि ज्याचं टी व्ही बंद पडलं होतं त्यांनी ती टी व्ही चालू करून घेतलं सूरजची एंट्री बघायसाठी. आणि त्याची अख्खा महाराष्ट्र त्याला बघायसाठी उत्साह होतं या. परत ती निकिता आहे, अजून ती एक कोल्हापूरचा काय ते दीपिका, दीपी दीपी दादा अशी बघायला म्हणजे त्याला हे देतात, प्रेम करतात त्याच्यावर. आणि ऋतिक सर तर लय करतात.
अं, सूरज चव्हाण हा बारामती तालुक्यातील मुर्टी मोडवे या गावातला आहे आणि त्या गावामध्ये तो गरीब कुटुंबातील व्यक्ती असून त्याला आज टिकटॉक ब टिकटॉक बंद पडल्यानंतर त्याला कोण ओळखत नव्हतं. त्याची ओळख तशी टिकटॉकमध्ये झाली आणि त्यानंतर टिकटॉक बंद पडल्यानंतर त्याला कोणीही ओळखत नव्हतं. तो जरा अं, शेतातले काम करत होता, अं, कोंबड खाद्य भरण्यासाठी जात होता किंवा अनेक वेगवेगळ्या शेतातली कामं करत होता. आणि त्यानंतरनी जो तो ज्या ज्या दिवशी त्याची बिग बॉसमध्ये एंट्री झाली त्यानंतरनी अख्ख्या महाराष्ट्रातून त्याला जनतेचं प्रेम मिळालं.
आत्या, सूरज विषयी मी बऱ्याच चॅनलमध्ये असं पाहिलंय की सूरज हा वेगवेगळ्या समाजाचा आहे असं दाखवतात लोक. तर सूरजचा समाज नेमका कुठला आहे आणि तुम्ही त्याबद्दल काय सांगताय?
सूरज हा रामोशी बेरड जातीचा आहे. सूरज हा राम रामोशी बेरड जातीचा आहे. तो काही इतर जातीचा काही नाही. लोक अशी काय बी उठावतात त्याचं.
अख्खा महाराष्ट्रामधून त्याचं कौतुक होतंय. हा इतका अतिशय गरीब घराण्यातला मुलगा मुलगा आहे. तुम्ही त्याच्या आत्या आहात, आत्या म्हणून त्याचा कसा सांभाळ केला तुम्ही?
आत्या म्हणून त्याचा त्याचा आई वडील आजी चुलता वारल्यावर मीच त्याचा सांभाळ केला सगळा. आठ दहा वर्षाचा होता वडील वारले त्याला. आई बाप म्हणूनच त्याचा मी सांभाळ केला. त्याला आई वडील आठवण दिलं नाही अजिबात नाही.
आपल्यासोबत सूरजचे भाऊ आहेत, त्यांच्याकडून आपण सूरज विषयी माहिती जाणून घेऊया. दादा, आपलं नाव सांग.
आपलं नाव सुनील चव्हाण आहे आणि भाऊचं नाव सचिन चव्हाण. आम्ही त्यांचे भाऊ आहेत, चुलत भाऊ. शेजारीच राहतो आम्ही त्याच्या. तो लहानाचा जेव्हापासून लहान लहानापासून तो काम करत आलेला आहे. सगळे कष्ट तो करत आलेला आहे. गावात जेवढी कामं असेल, कुठलीही कामं असेल, सगळी करत आला आहे. कुठल्या कामाला तो लाजलेला नाही आहे. गरीब परिस्थितीने तो मोठ्या झालेला आहे. तर आमचं हे म्हणणं असं आहे की त्याला सपोर्ट करा जास्तीत जास्त.
वेळेस सूरज चव्हाणला बिग बॉसवाले सर या ठिकाणी न्यायला आले होते, तर तो असा म्हणाला की माझ्या गावची यात्रा झाल्यानंतर मी येईल. तर त्या देवीचं नाव काय आहे आणि त्याची त्या देवी प्रसन्न आहे का, त्याबद्दल काय सांगा. सूरज चव्हाणचे बंधू आपल्यासोबत आहेत. ज्या वेळेस सूरज चव्हाणला बिग बॉसचे सर या ठिकाणी न्यायला आले होते, तर सूरज त्यांना असं म्हणाला की आमच्या मरीआई मातेचं यात्रा आहे, यात्रा झाल्यानंतरच मी येईल.
या.
तर ते सर असे म्हणाले, यात्रा झाल्यानंतर मी तुला न्यायला येतो. आणि यात्रेमध्ये त्यांनी फोन उचलला नाही, त्यामुळे त्या सरांच्या मनाचंही धास्ती वाढली होती. तर आपण त्यांच्या बंधूकडून विचारूया की हे समोर मंदिर दिसतंय ते मरीआई मातेचं मंदिर आहे, त्या यात्राविषयी त्याच्या मनात मोठ्या प्रमाणावरती उत्सुकता होती, त्याबद्दल काय सांगताय?
आमचा समाज आज इथे आहे. मरीआई माताला आम्ही खूप मानला जातो. त्याचा प्रत्येक साजरा आम्ही जे काय असेल साजरा केलेला जातो. तर लहानाचे आम्ही त्या मंदिरासमोरच मोठं झालेलो आहे. त्यामुळे तो साजरा न करता तो गेला असता तर त्याला वाईट वाटलं असतं, आम्हालाही वाईट वाटलं असतं. तर तो म्हणाला असं की आमची साजरा आहे, मरीआई माताची जत्रा आहे, ती करूनच मी जाणार आहे. आम्ही समोरच होतो, त्याच्यासोबतच होतो, आम्ही त्याला पाठवत सुद्धा होतो, पण तो नाहीच बोलला. शेवटी बोलला की आम्ही जत्रा करूनच जाणार मी. मग जत्रा वगैरे केली, त्याला पाठवलं.
तुम्ही महाराष्ट्राला काय आवाहन कराल? सूरज चव्हाणला जास्तीत जास्त वोट कराल त्याबद्दल काय सांगाल?
आमचं म्हणणं एकच आहे की तो गरीब परिस्थितीतला आहे, त्याला किती जास्त होईल प्रेम द्या, प्रेम वाढवा, त्याला वोट करा, जास्तीत जास्त वोट करा, जिंकवायचा प्रयत्न करा. जिंकला नसेल तरी चालेल, पण आपला प्रेम तो जास्त झाला पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्राला काय अख्ख्या जगाला कळलं पाहिजे की सूरज हा गरीब परिस्थितीतला आहे, तो कसा वरती आला.
आत्या, सूरजने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा छातीवरती टॅटू काढला होता, त्याबद्दल काय सांगाल?
बोला. ते जेजुरीला गेला होता सोमवतीला, तर त्यांनी ती उमाजी नायकाचा फोटोचा पुतळा बघितला तिथं, तर त्यांनी तिथंच टॅटू काढला उमाजी नायकांचा, त्या छातीवर काढला. तर त्याला मी विचारलं, बाळा ही कशाला काढला फोटो तू? तर तो म्हणला, आपण उमाजी नायकाच्या उमा आपलं उमाजी नायक राजा आहेत म्हणला.
सूरजच्या चुलती आहेत, त्यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणून घेऊया. ताई, सूरजविषयी सध्या तो अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बिग बॉसमध्ये एंट्री केल्यानंतरनी अख्ख्या महाराष्ट्राने त्याला ट्रोल केलेलं आहे, त्याला उचलून धरलेलं आहे, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
त्याला आतापर्यंत उचलून धरलाय ना, अजून उचलून धराय पाहिजे नाही. आता त्याचं ना एवढं ला लहान होतापासून त्याचा हालातच दिवस गेलेले आहेत. त्याच्यामुळं ना ते जेवढा तो वरती जाईल ना तेवढा अभिमान आहे आम्हाला. तेवढा ते आता करतोय ना तो गरीब आहे, म्हणजे त्याला असं बोलता येत नाही, एवढं हे करता येत नाही, पण लोकांनी त्याला हे केलं नाही पाहिजे ना, एवढं सपोर्ट केला पाहिजे सगळ्या लोकांनी.
महाराष्ट्रातील जो रामोशी बेडर बेडर जो समाज आहे तुमचा, त्या समाजातील मुला मुलींनी किंवा तरुणांनी कशा प्रकारे सूरज चव्हाणचा आदर्श घ्यावं त्याबद्दल काय वाटतं?
त्याच्याबद्दल तर सगळ्यांनीच घ्यावं मला असं वाटतंय. का तर एवढा बोळसाट आहे पण तो एवढा वरती गेलाय, त्याचा आधार सगळ्यांनी घ्यायला पाहिजे, बरोबर का नाही?
दादा नमस्कार.
बोले
काय सांगाल, सूरज हा अतिशय गरीब कुटुंबातील व्यक्ती आहे, जो उमाजी नायकांच्या काळापासून समाज हा गरीब मानला जातो, तर तुम्ही त्या समाजातील आहात, तर सूरज अतिशय गरीब घराण्यातील आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
तिथं की उभं.
सूरज तर गरीबच आहे, पण त्याला सपोर्ट करायला पाहिजे सगळ्या भारतांनी.
महाराष्ट्राला तुम्ही काय आवाहन कराल, सूरजला कशा प्रकारे वोट कराल त्याबद्दल काय वाटतंय?
त्या बिग बॉसचा कोण कोण पाहत नव्हतं, पण आता सूरज गेल्यापासून तर बिग बॉस सगळी पाहत आहेत. पण त्याला आता सूरजमुळं तर सगळ्यांनी घराघरातनं कलर्स मराठी चॅनल बघतात लोक, तर सगळ्यांनी सपोर्ट करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
जास्त त्याला होत.
सूरजचे भाऊ म्हणतात की बिग बॉस मराठी हे अं, कलर मराठी या चॅनलवरती रोज संध्याकाळी नऊ वाजता बिग बॉस हा शो चालू होतो. तर अं, सर्व समाजातील अं, लोकांना एक कळकळीची अं, विनंती आहे की सूरज चव्हाणला जास्तीत जास्त वोट करा आणि सूरज चव्हाणला अं, मर्याई मातेच्या आशीर्वादाने ट्रॉफी घेऊन येऊ द्या. धन्यवाद.